शाळेत खोड्या करतो, उद्धट वागतो, ब्लू फिल्म पाहतो म्हणून वडिलांनीच लेकाला संपवलं, आईचा आक्रोश पाहावेना. मुलाच्या शाळेतून सतत येणाऱ्या तक्रारी, त्याचा खोडकर स्वभाव याने कंटाळलेल्या बापानेच आपल्या 14 वर्षाच्या मुलासोबत असं काही केलं की पोलीसही हादरून गेले. एक पिता आपल्याच पोटच्या पोरासोबत असा कसा वागू शकतो, असा प्रश्न त्यांना पडला आहे. शाळेत आणि घरात अभ्यास न करता सतत खोड्या करतो, शाळेत उद्धट वागणुकीबद्दल नेहमीच तक्रारी, सतत मोबाईल पाहणे, मोबाईलमध्ये ब्लू फिल्म पाहतो, त्यामुळे संतापलेल्या पित्याने आपल्या 14 वर्षाच्या मुलाला विष पाजून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. एरवी थंड आणि मवाळ स्वभाव असलेल्या पित्याने एवढे टोकाचे पाऊल का उचलले हे जाणून पोलीस यंत्रणाही अवाक झाली आहे. 2 दिवसांच्या पोलीस कोठडीत क्रूर पित्याची रवानगी करण्यात आली असून आणखीन कसून तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. विशाल विजय बट्टू वय वर्ष 14 असं मृत मुलाचे नाव आहे. विजय सिद्धराम बट्टू असे क्रूर पित्याचे नाव आहे.